फोंडा येथील तरुण मूर्तीकार प्रभाव विष्णू गावकर कुटुंबातील मूर्ती बनवण्याचा पारंपरिक व्यवसाय पुढे नेतोय प्रभावला बालपणापासूनच कलेची आवड असून मूर्ती बनवण्याची कला वडिलांकडनं शिकल्याचं त्यानं सांगितलंय जाऊया प्रभावच्या गणेश चित्रशाळेत

साधारणशी एकशे पंचवीस वर्षा आली शाळे सो आजा पप्पा आणि माझे जनरेशन कंटिन्युएशन कंटिन्युअशन ट्रेडिशनल पास ऑन झाली तो फायनल आर्ट कसं केला म्हणजे आता कलेची आवड कशी निर्माण झाली पहिलीपासून भर्यापणाच्या जी गणपती करण्याची इच्छा असली आणि इंटरेस्ट आलेला स्कल्पचर तिथून मात्र ड्रॉईंग पेंटिंगान इंटरेस्ट आता त्या हितून हातून स्कुलान बीन सगळ्यात मात्र एप्रिशिएट केले ड्रॉईंगा फुडें नॅशनल पावलो सो एक ड्रॉइंगान आवड झाली आणि भरगो असलेला त्यांना आजे थोड़, आजे थोडे गणपती करतालो म्हणजे मात्चे मी आता माझे मागीर पप्पा पप्पाकडल्यान भरपूर घाल शिकलो मात आज्या हांवें पहिला भरपूर गणपती म्हणजे तुका क्ले आवड आशिल्ली सो ही क्ले मॉडलिंग तूं केन्नाच्यान करता क्लेम मॉडलिंग सारखे प्रोफेशनली हँडल करतलो म्हणल्यार म्हाका जेन्ना सारको मला जे सारखीए जॉईन झाला पण तेन्ना क्ले मॉडलिंगचे डिफरंट हे कर कसे किंवा बऱ्या करूंक शकता आनी ती एनाटॉमिक आली गणपती आनी माझ्या बरें जावंक शकता माझे ड्रॉईंग सुधारले आनी ती माझ्या गणपतींनी बी दिसता आतां गेलीत ती ते शिकवून गणपती इम्प्रूव्ह झाले म्हणतो स्पेशियल त्यांचे हात गणपतीचे दाजू्यापणे भरग्या गणपतीची खूपचर करतात बी एफ ग्रेजुएट भुरगो आणि ही कला तुका कशी दिसता म्हणजे गणपती म्हणजे बापाचे प्रोफेशन चोव थोडेशे कमतरता दिसता काय हे प्रोफेशनताना की कित्याक हांव ह्यान शिकवून वयर सरलेलं कमीपण सांगना मात ही ट्रेडिशन जाय जे म्हाका एक इच्छा फुडें पुढे हें बंद पडू दे कित्याक आता शाळा बंद पडत चाललेली आसा एक आणि खंय तरी आमच्या वाठारांत तरी एकूच आमची एक शाळा जी चालू तरी, तरी सो आणि चढ करी इच्छा फुडें फुडं वगैरे व्हडली शाळा बीन म्हाका वचपाक हेल्प करता म्हणजे भाव बी ना फ्लेट्स बीन

सो आता तुम्ही हे करू लागल्या तीनशे वयर गेले सो लोकांना आर्ट म्हणजे कलेच्या दृष्टीकोनातल्या लोक तुमच्याकडे येतात म्हणजे गणपती आता हे गणपती तुम्ही सच्याचे करता काय फक्त हाजे हात करता हाताच्या आणि साधारणशे एक गणपती आम्ही आजचे करतात की लोक फोटो बीन देतात माझ्या मनात मातशें गणपती असा तसं करतात आणि कोणाला आवडला ते तो हातान करतलो सादारण तुका एक गणपती कितले दीस लागतो हातात ते दीस जाल्यार कमीत कमी दोन तीन दीस पेट एक वेगळ्या आणि दोन गणपती बी जाता म्हणजे आता हे गणपती तुम्ही कितलो ते जाऊ स्टार्ट केल्या मे महिन्यात स्टार्ट केलं मे मे आणि आता असे बिगिन गणपती वाढलेल्या कारणा ओके आता ही माती जी पण असा माती काम ते खूप मस्त टफ असतात त्या कशा किती करता तुम्ही आता मशिनरी हाडल्या मशिनरी आम्ही दोन वर्ष झाली मशीन हाडला माती घालून तितून मग एक वर्क म्हणला पण आनी ते मातशें कमी झालं हार्डवर्किंग खात्या माती एक सगळ्यां घालव डिफिकल्ट टास्क असलेला आता तो सगळ्यांना मातो इजी झाला ओके आता पेंटिंगचे काम तुम्ही केन्नाच्यान स्टार्ट करता म्हणजे तरो काढत कोर पंचमीच्यान आमी पेंटिंगाचे काम सारकें प्रॉपर स्टार्ट करता व्हाईट पेंट व्हाईट वॉश बॉडी कलर

सो त्या दृष्टीकोनात त्या लोकांक तू किती सांगू शकता जो ऑफ रौ, प्लास्टर ऑफ रौ पॅरिस वरतात तांतरी एक एनवायरमेंटाच्या एनवारमेंटाच्या दृष्टीने खाली कन्सर्न आमी एक स्टेप घेवंक जाय की घेऊन मातेचा गणपती वरतले फेच्या आनी गरमेंटांनी थोडी स्टेप्स एक लोकांच्या हितून दृष्टीवनात मी चेंजीस आलेल्या काही दिसत आनी माझ्या दृश्टीन दिसता की चेंजीस येता स्लो स्ल भरपूर एक आमचे एवरी इयर एक वीस तरी गणपती वाडटा सो म्हाका दिसता लोक स्लो स्लो लू जाता इफ तुमचे कडेन हेवी गणपती वरपा पारे, बारीक मुर्ती पूजप बरी दिसते कित्याक थोड्या मोठी मुर्ती जाय जस आणि लव बी सो so, ती तिचे विसर्जन बीन सारकें जाऊचे ही आमची काळजी असेल केली की वडलीच मुर्ती असं साधारण देसारखे विसर्जन करते